आमच्या व्यंकटेश नंदनवन, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities, separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. खासदार सुप्रियाताई सुळे यांनी बारामती लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अल्पसंख्याक सेल यांच्या वतीने गुलाल उधळत फटाके फोडत आनंद व्यक्त केला. यावेळी सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन महाविकास आघाडीवर जो विश्वास व्यक्त केला, बहुमताने सुप्रिया सुळे यांना निवडून दिल्याबद्दल सासवड शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे व उबाठा पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप यांनी आभार व्यक्त केले. यावेळी सासवड शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, उबाठा पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप, सासवड शहर विद्यार्थी अध्यक्ष अतुल जगताप, आरिफ आतार, रमेश पवार, मनोहर ताथवडकर, ज्येष्ठ नेते मनोहर तात्या जगताप, नंदू काका जगताप, कार्याध्यक्ष पुरंदर तालुका राजेंद्र टकले, युवा नेते हनुमंत झेंडे, संदीप माने, गोरख शेंडकर, राजीव ताकवले, तेजस कराडे, महेश किरवे आदी महाविकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वच पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
उमेदवार माननीय सुप्रियाताई सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातनं प्रचंड अशा बहुमताने विजय झालेले आहेत. या विजयाचा जल्लोष साजरा करताना पुरंदरमधले सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ज्या लोकांनी ताईंना मतदान करून अशा प्रचंड मतांनी विजय केले त्याच्याबद्दल मी सासवड शहर अल्पसंख्याक समाजाच्या वतीने सर्वांचे असे आभार मानतो आणि पुढील दादांना बोलण्यास विनंती करतो.
आज आपल्या महासंसदरत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांचा जो जनतेने जनतेने हे इलेक्शन ॲक्च्युली जनतेने हातात घेतलेलं आहे. जनते अतिशय ताईंना स्वतः स्वतः लक्ष देऊन स्वतः इला- जनतेने हे इलेक्शन हातात घेऊन याच्यामध्ये आपण इलेक्शनमध्ये विरोधकांनी दंड सगळे त्यांनी अक्षरशः फोडाफोडी केली सर्व आणि हे काय लोकांना आवडलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांनी आता आपण पाहतोय जे मोदी सरकार आल्यापासून लोकांची काय अवस्था झाली आहे, दहा वर्ष आपण पाहतोय की लोकांची आता ही महागाई आहे, बेरोजगारी आहे, अतिशय अ, सगळे प्रश्न वाढतच चाललेले आहेत. हे सर्व लक्षात घेता जनतेने हे इलेक्शन हातात घेऊन सर्व आपण पाहिले नेते मंडळी सगळे मोठे मोठे व्य- व्यापारी, ठेकेदार सर्व हे विरोधकांकडे दबावपोटी गेलेले आहेत. त्यांनी सर्व नेते जरी गेले तरी जनता जागेवरती राहून जनतेने हा कौल दिलेला, हा स खऱ्या अर्थाने हा विजय जो आहे तो हा जनतेचा आहे व जनतेच्या हे लक्षात आलेले की बाबा याच्यामध्ये आता आपण दहा वर्षे हे बी जे पी सरकारच्या ताब्यात हे महाराष्ट्र स देश देऊन काय अवस्था झालेली लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्या हिश- त्याच्याच परिणाम म्हणून लोकांनी ताईंना ब प्रचंड बहुमताने निवडून दिलेले आहे व लोकांना जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडी कटिबद्ध आहोत असं मी तुम्हाला या अ, जनतेच्या आमच्या सर्व पक्षाच्या वतीने ग्वाही देतो व सर्व जनतेचं मनापासून सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण रामकृष्ण हरी. वाजले तुतारी.
जय महाराष्ट्र. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या जवळपास एक लाख त्रेपन्न हजाराच्या जवळपासचं मताधिक्य घेऊन बारामती लोकसभा मतदारसंघातनं निवडून आल्या. त्याबद्दल सर्वप्रथम महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मतदार असतील, या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम मनपूर्वक आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे या पुरंदर तालुक्यातील सर्व सुज्ञ जनता आहे, त्या सुज्ञ जनतेने जवळपास पस्तीस हजाराचं मताधिक्य पुरंदर तालुक्यातून आदरणीय सुप्रियाताईंना दिलं. त्या जनतेचं देखील मनापासनं आभार व्यक्त करतो. निश्चितपणे निश्चितपणे पुरंदर तालुक्यातील जनतेला मूलभूत प्रश्न काय आहेत आणि महाविकास आघाडी महायुतीतला फरक काय हा नेमकेपणाने समजला आणि तो त्यांनी मतदानाच्या माध्यमातून निश्चितपणे त्याची मोहर उमटवली असं या निमित्ताने म्हणता येईल. परत एकदा पुनश्च एकदा महाविकास आघाडीतील तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि रात्रीचा दिवस करून ज्यांनी ज्यांनी ह्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला ते सर्व तळागाळातील कार्यकर्ते यांचं देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आदरणीय सुप्रियाताईंना आदरणीय सुप्रियाताईंना या विजयासाठी निश्चितपणे मनापासून आम्हा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि तमाम पुरंदरच्या जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने परत एकदा पुनश्च एकदा मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येऊ दे जरा.
तुतारी.
हा खरं तर लोकशाहीच्या विजयाचा दिवस आहे, सुप्रियाताईंच्या कामाच्या विजयाचा दिवस आहे. कुणी काहीतरी केलं तरी सर्वसाना सर्वसामान्यांच्या हृदयात असलेलं स्थान हे सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे आणि हे स्थान आजच्या निवडणुकीच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही निवडणूक पार पडली. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक किंवा कुठल्याही गोष्टीचा गैरवापर असा कुठलाही विषय न घेता अतिशय शांततेनं लोकांच्या मनात घुसून अतिशय सुस्वाभाविक वृत्तीनं आजची निवडणूक पार पडलेली आपल्याला दिसतं. आणि हा खरा तर आजच्या लोकशाहीचा विजय आहे, लोकांच्या विश्वासाचा विजय आहे आणि एक लोकांची सेवा यातनं होणार आहे हेच यातनं निष्पन्न होतं. आणि एक एवढंच या ठिकाणी मी थांबतो.
सर्व कार्यकर्ते असतील, तसेच त्याच्यानंतर आज सर्वजण आम्ही चिन्ह पोचवण्यापासून जी घरोघरी आम्ही चिन्ह पोचवण्याचं काम केलं. आम्हाला श हे म्हणजे काम काम करत असताना आज भरपूर अडचणी आल्या, पण सर्व अडचणींना आम्ही तोंड दिलं, कारण का आमचा त्र्याऐंशी वर्षाचा आज योद्धा महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रभर फिरत आहे. आज आमची ही प्रेरणा ऊर्जास्थान आज ही घेऊन आम्ही सासवडमध्ये घरोघरी जाऊन तुतारीचं चिन्हाचं काम केलं. तसेच आज आमचे बाळासाहेब भिंताडे असतील, त्याच्यानंतर ना अभिजित दादा असतील, त्याच्यानंतर ना आमचे राजाभाऊ टकले असतील, त्याच्यानंतर पवार असतील, झेंडे सर असतील, आज त्याच्यानंतर ना आदरणीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक आज स आमचे माननीय सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब, आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज सासवडमध्ये आम्ही प्रचाराचं काम केलं. तसेच आज आम्हाला पुरंदरचे आमदारसंजयजी जगताप असतील यांचंही स सहकार्य लाभलं. तसेच आज आमचे मा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुद्धा सहकार्य सासवडमध्ये लाभलं. या सर्वांचंही मी आमच्या आम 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 आदमी पार्टीचा सुद्धा आम्ही सर्व आभारी आहोत आणि आज सर्वांचे आज आम्ही आभारी आहोत, एवढं बोलून मी थांबतो. आनंद उत्सव आज आपण साजरा करत असताना आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे आज चौथ्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत. तसेच.
नमस्कार, मी संजय टिळेकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी काँग्रेस.
हा विजयाचा गुलाल केवळ सुप्रियाताई सुळे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नसून तरीसुद्धा सर्व शोषित, वंचित, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेचा आहे आणि या याचा सर्वस्वी हक्क, सर्व विजयाचा सर्वांनी केलेलं सहकार्य हे म्हणजे सर्व महाआघाडीचे सर्व प्रमुख आघाडीतील सर्व घटक पक्ष, म मते बा बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना व आप केजरीवाल, शरदचंद्रजी पवार गट आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस पक्ष ज्या संजय आमदार स संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्वच मित्रपक्षांनी मिळून हा विजयश्री खेचून आणलेला आहे. तळागाळातील सर्व शोषित, वंचित, कष्टकरी कार्यकर्त्यांनी ही सर्वस्व निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि संविधान विरोधी, जातीपातीत राजकारण करणारे व धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करू पाहणाऱ्या अशा जातीवाचक शक्तींना दूर ठेवण्यासाठी हा विजय खेचून आणला आहे.
आपल्या सासवडच्या पाविन्यभूमीमध्ये आपल्याला जो आनंदाचा हा जल्लोष सोहळा साजरा करण्याचा हा जो दिवस आहे, हा आपल्या पुरंदरच्या मातीतील जनतेने व इंडिया आघाडीच्या ऑल महाराष्ट्र जनतेने आपल्याला हा दिवस आज या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपल्याला जी संधी दिलेली आहे, त्या संधीसाठी जे गद्दार लोक आहेत, बाकीच्या इतर पक्षातील गद्दार लोकांच्यामुळं आपण जे राजकारण हातामध्ये घेतलं, त्या राजकारणाची ही आज पावती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. कोणी गेलं तरी त्याच्यावरून काय राहत नाहीये. आप म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आप- ते किती शिक्षक, किती विद्यार्थी गेल्यानंतर जे बाकीचे विद्यार्थी राहिले, हे आप विद्यार्थ्यांना त्यांनी चांगल्या प्रकारचं प्रेरणास्थान दिलं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे शिकवणं घेऊन रस्त्यावरती उतरून प्रत्येक घराघरामध्ये सासवड तालुक्यातील आमचे शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे असतील, बंडू काका असतील, इतर सर्व अतुल जगताप असतील, गोरख शेंडकर असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी खांद्यावरती पूर्णपणे एक ओझं घेऊन हे ओझं करता येईल ह्या पद्धतीचं सर्वांनी रात्रंदिवस एकत्र काम केलं. तालुक्यातल्याही सगळ्या वयस्कर लोकांनी, जनतेने, शेतकऱ्यांनी मनावर घेतलं. या गद्दार लोकांना त्यांना माती दाखवल्याशिवाय आपण नाही. हे राजकारण संविधानाचं राहिलेलं आहे आणि ह्या लोकांना खरंच अक्षरशः मातीचा म्हणजे कुस्तीमध्ये डाव टाकल्यासारखा यांना चितपट केलेला आहे. तर ह्या इंडिया भाऊ आपल्या महाविकास इंडिया आघाडीचं मी सर्वप्रथम सर्व पदाधिकारी, सर्व पक्षांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या सर्व सहकारी मित्र पदाधिकारी सासवड पुरंदर तालुक्यातील यांचेही आभार मानतो. यापुढे आपण इथून पुढे सर्व आपण ताईंच्या व पवार साहेबांच्या उभं राहणार. विजय.